नमस्कार, आपण पाहत आहात विश्वात्मक लोकस्वामी वार्ता न्यूज.
चालू करो अभी. पहला इनको ये करो, हाँ, उनको उबालो. हाँ. हाँ, एक दो लोग तो लगाना, हाँ, अपने साथ वाले तो कोई भी रहे. हाँ, एक मिनट, अभी एक और एक ले लो. अपनी निशानी क्या है? जोर से बोलो. अपनी निशानी सिलेंडर, अपनी निशानी सिलेंडर. अपने बढ़ो, हम तुम्हारे साथ है, जो हम तुम्हारे. हाँ हाँ हाँ, मारो दो, मारो दो. अरे क्या का, हाँ, ओके, साइड में रख दो, एक साइड दोनों, एक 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 और एक. हाँ, चलो आ जाओ अंदर अभी. हाँ, चलो अभी आसन, आप सब लोग बैठ जाओ अपने अपनी जगह, आ जाओ. हाँ, विजय असो, विजय असो. हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है. आपली निशाणी गॅस सिलेंडर, ज्योतिताईची निशाणी गॅस सिलेंडर, रिपब्लिकन
बोलो बहुजनों की Gas cylinder.
सिलेंडर.
संभालो, हाथ संभालो. अभी ये और एक तीसरी शाल भी निकालो. हाँ, चलो. रिपब्लिकन खोरीप गटाचा, रिपब्लिकन पक्ष खोरीपाचा, रिपब्लिकन पक्ष खोरीपाचा, रिपब्लिकन पक्ष खोरीपाचा, ज्योतिताईचा. आपली निशाणी gas cylinder, gas cylinder,
आपल्या ताईची निशाणी
गॅस सिलेंडर.
धारावीची निशाणी, विकासाची निशाणी, धारावीच्या विकासाची निशाणी. विसरू नका, विसरू नका, विसरू नका, भूलना नहीं. हमारी निशानी, हमारी निशानी, आपकी निशानी, सबकी निशानी, हक्काची निशाणी, विकासाची निशाणी, भूलना नहीं. ज्योति ताई आगे बढ़ो, ज्योति ताई आगे बढ़ो, हम आपके साथ हैं. ज्योति ताई आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता जिजाऊ, माता सावित्रीबाई, क्रांतिबा फुले, शाहू महाराज या सगळ्या आदर्शांना वंदन करतो. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक येत्या 15 तारखेला होणार आहे. धारावीतील वार्ड क्रमांक 185मध्ये रिपब्लिकन पक्ष खोरीपच्या अधिकृत उमेदवार ज्योती अक्का या आपल्या उमेदवार आहेत. त्यांची निशाणी गॅस सिलेंडर आहे. आणि या सगळ्या प्रचाराच्या दरम्यान त्या कार्यालयाला भेट देण्यासाठी त्यांनी आम्हाला विनंती केली. आज मी, मुंबईचे सरचिटणीस विक्रांत पाटील, कामगार आघाडीचे आपले मुंबईचे अध्यक्ष प्रकाशजी केदारे, आम्ही आज या ठिकाणी भेटीसाठी आलो. हा सगळा उत्साह पाहिला, अतिशय आनंद वाटला. मोठ्या संख्येने आज ह्या महिला भगिनी, माता भगिनी ज्योती अक्काच्या प्रचारामध्ये सहभागी आहेत. त्यांना पाहिल्यानंतर मला खात्री आहे की ज्योती अक्काच्यासाठी जी काय मेहनत घेत आहेत प्रचारामध्ये, त्यांनी जी काही धावपळींना यश प्राप्त होईल अशी मी शुभेच्छा देतो. आपल्या दृष्टीने महत्त्वाचे जे प्रश्न आहेत, हा धारावी आशियातला सगळ्यात मोठा झोपडपट्टीचा भाग असा आपण सातत्याने याचा उल्लेख ऐकतो.
गेले कित्येक वर्ष या धारावीला गायकवाड कुटुंब आमदार आहे. आधी एकनाथ गायकवाड होते, नंतर त्यांची मुलगी, त्याच्यानंतर आता दुसरी मुलगी, एकाच कुटुंबात धारावीची आमदारकी आहे. मध्ये एक तर बाबुराव माने होते, परंतु धारावीचा काही विकास ही मंडळी करू शकलेली नाही. नगरसेवक पण सातत्याने काँग्रेसचेच या भागातून निवडून आलेले आहेत, परंतु काँग्रेस पक्षाने धारावीच्या, हे मी कित्येक वर्षापासून पाहत आलोय, धारावीचा विकास तर दूर, आजही ती धारावी तशाच पद्धतीची आहे. इथल्या जनतेचे जे प्रश्न आहेत, राहण्याची जागा अतिशय लहान जागांमध्ये तिथं राहावं लागतं, गल्ल्या गल्ल्यांमधून जाताना काय अडचणी आहेत, तिथल्या शौचालयांच्या अडचणी आहेत, पाण्याच्या अडचणी आहेत, लाईटच्या अडचणी आहेत, रस्त्याच्या अडचणी आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं पुनर्वसनाचा जो विषय सध्या गाजतोय, सत्ताधारी मंडळींना <coughs> या धारावीला उद्ध्वस्त करायचं, ही धारावीची जमीन अदानीच्या घशात घालण्याचा कार्यक्रम इथला सत्ताधाऱ्यांनी आखलेला आहे आणि हे आपल्याला कुठल्याही परिस्थितीत होऊ द्यायचं नाही. कारण धारावीमध्ये आता आपण सगळे बघतो, प्रत्येक गल्लीमध्ये व्यवसाय आहे, प्रत्येक घरात व्यवसाय आहे, तिथला प्रत्येक माणूस स्वतःच्या पायावर उभा आहे, तो कष्ट करतो, काहीतरी बनवतो आणि ते विकतो. लहान लहान उद्योग आहेत. एक इंडस्ट्री या धारावीमध्ये आहे, स्मॉल स्केल इंडस्ट्री ज्याला म्हणतो, ती या धारावीमध्ये आहे. आणि धारावीचा विकास करायचा असेल तर ह्या रोजगार हा इथला शिल्लक राहिला पाहिजे, तिथल्या माणसाला हक्काचं घर मिळालं पाहिजे, त्याचा व्यवसाय रोजगार त्याला त्या घरामध्ये करता आला पाहिजे. आणि म्हणून आमची मागणी आहे की धारावीतल्या प्रत्येक कुटुंबाला प्रत्येक घराच्या बदल्यात 1000 स्क्वेअर फीटचं घर मिळालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि म्हणून आम्ही अदानींना ही जागा कुठल्याही परिस्थितीत देऊ नका, कारण अदानीला ही जागा दिली तर इथल्या लोकांना कुर्ला, मुलुंड किंवा विक्रोळी त्या सगळ्या मिठागराच्या जागेवर कांजूरमार्गला हलवण्याचा खूप मोठा डाव या सत्ताधाऱ्यांनी आखलेला आहे. इथला जो कष्टकरी माणूस आहे तो धारावीतून त्यांना बाहेर फेकायचा आहे. मुंबईच्या या सगळ्या जनतेचं एवढ्या वर्षापासूनचं मुंबईमधलं जे योगदान आहे हे यांना दिसत नाहीये. यांना फक्त यांना पैसे देणारे बिल्डर, अदानी, अंबानी सारखे मोठमोठे उद्योगपती हे यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे. धारावीतल्या जनतेचं, सर्वसामान्य माणसाचं, कष्टकरी दलित समाजातल्या इथल्या लोकांचं यांना काहीही देणं घेणं नाही. यांना फक्त पैसा पाहिजे. यांना पैसा, पार्टीला फंड देणारी जी माणसं आहेत त्या माणसांना सांभाळण्याचं काम इथली सत्ताधारी मंडळी करतायत आणि त्याविरोधात लढण्यासाठी रिपब्लिकन पक्ष खोरीप या मैदानात उतरलेला आहे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने. आणि ज्योती अक्का क्षत्रिय जे आहेत त्यांना आम्ही 185 वार्डातून ही उमेदवारी दिलेली आहे. हा सगळा रेल्वेच्या बाजूचा जो पट्टा आहे, अगदी हार्बरच्या रेल्वेपर्यंतचा, या सगळ्या पट्ट्यामध्ये असलेली जी आपली जनता आहे ती वेगवेगळ्या भाषेतली, कोणी आंध्रची आहेत, कोणी कर्नाटकातली आहेत, तामिळची आहेत, उत्तर भारतातली आहेत, कुंभारवाड्यामध्ये राहणारे लोक गुजरात आणि ह्या भागातली आहे. ही सगळी जी जनता आहे ही सर्वसामान्य कष्ट करणारी जनता आहे. यांचा जर विकास करायचा असेल, यांचं जर हित साधायचं असेल तर कुठल्याही परिस्थितीत धारावीचा पुनर्विकास करताना ह्या सर्व इथल्या रहिवाशांना त्यांच्या घराच्या बदल्यात 1000 स्क्वेअर फीटचं घर दिलं पाहिजे. ज्यांचा रोजगार आहे, घरामध्ये इंडस्ट्री आहे, त्यांना सुद्धा त्या प्रमाणामध्ये जागा दिली गेली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि त्याच्यासाठी रिपब्लिकन पक्ष 100% लढण्यासाठी कटिबद्ध आहे. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्या माता भगिनींना विनंती आहे, लोकांमध्ये तुम्ही जातात, घरोघरी फिरतात, घरातल्या महिलांशी तुम्ही बोलतात, त्या महिलांना तुम्ही ही खात्री द्या की ज्योती अक्का तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी खंबीरपणे लढणार आहे. आणि उद्या जर तिला अपयश आलं तर ती मागे घेण्याची तिची तयारी आहे, असं ॲफिडेविट सुद्धा आम्ही तयार करणार आहोत आणि ॲफिडेविट आम्ही घरोघर वाटणार आहोत. आणि म्हणून माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की ज्योती अक्का तुमच्यातलीच आहे, या भागात राहिलेली आहे, तिला ह्या भागातले प्रश्न माहिती आहेत, तुमच्या अडचणी माहिती आहेत, तुमचे प्रश्न माहिती आहेत आणि ते सोडवण्याची धमक आणि इच्छाशक्ती ज्योती अक्कामध्ये आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना मी धन्यवाद देईल की तुम्ही आधीपासूनच ज्योती अक्कांच्या बरोबर घरोघर फिरतात, परंतु ही लढाई आपली ठराविक लोकांची नाही तर सगळ्या धारावीकरांची आहे. धारावीतल्या प्रत्येक कुटुंबाला तुम्ही सांगा या मतदारसंघातल्या 185च्या की ही लढाई जर जिंकायची असेल, अडाणीला जर रोखायचं असेल आणि इथला विकास आपल्या इच्छेप्रमाणे जर करायचा असेल तर ज्योती अक्काला निवडून द्या. त्यांची निशाणी गॅस सिलेंडर आहे. या गॅस सिलेंडरच्या समोरचं जे बटन आहे ते दाबण्याच्या संदर्भात आपण सगळ्या घरोघर व्यवस्थित प्रचार करा, सगळ्यांना समजावून सांगा, कारण पुष्कळ लोक अशिक्षित असतात, त्या मतदानाच्या केंद्रावर गेल्यानंतर नेमकं काय करायचं कधी कधी कळत नाहीये. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की 15 तारखेला येणारी 15 जानेवारी जी आहे त्या दिवशी ज्योती अक्काला जर प्रचंड बहुमतांनी विजयी करायचं असेल तर त्यांचं जे चिन्ह आहे गॅस सिलेंडर, या गॅस सिलेंडरवर आपल्याला समोरचं जे बटन आहे ते दाबून ज्योती अक्काला मोठ्या संख्येने मोठ्या मताधिक्याने आपण निवडून द्याल याची मला खात्री आहे. आपण सगळ्यांनी आपल्या कामात यशस्वी व्हावं याच्यासाठी मी आपल्याला शुभेच्छा देतो.
धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
सत्यासाठी लढाया, अन्याय भिडाया, सत्यासाठी लढाया, अन्याय भिडाया. आम्ही कुणाला भीत नाही र, आम्ही कुणाला भीत नाही र. भीम बाबांचा, भीम बाबांचा, भीम बाबांचा कायदा वाचवण्यासाठी जीव गेला तरी पर्वा नाही र.